नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ असणार आहे UDISE प्लस सिरीजचा. तर UDISE plus S D M S portal म्हणजे विद्यार्थी पोर्टलवर आपणाला शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस करिता विद्यार्थ्यांचे अपार I D कशा पद्धतीने जनरेट करायचे आहे, काही बदल झालेला आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मिश्रा, मराठीशाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, UDISE plus S D M S portal म्हणजे विद्यार्थी पोर्टलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, How to generate APAAR I D for year दोन हजार पंचवीस सव्वीस. तर मित्रांनो, शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस करिता आपल्याला विद्यार्थ्यांचे अपार I D generate करायचे आहे. मागच्या सत्रामध्ये आपण संपूर्ण विद्यार्थ्यांचे अपार I D काढलेले होते. आता या सत्रामध्ये जर आपले मागील काही अपार I D राहिलेले असतील ते सुद्धा काढायचे आणि सोबतच इयत्ता पहिलीमध्ये जे विद्यार्थी दाखल झालेले आहेत त्यांचे सुद्धा अपार I D काढायचे आहे. तर यावेळेस अपार I D काढताना आपल्याला नेमकं काय करायचं आहे, काय बदल आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमो सहित मी आपल्याला दाखवणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याची अपार I D me generate करून दाखवणार आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, पोर्टलवर जाण्यापूर्वी अगदी महत्त्वाची एक सूचना आपण इथे बघणार आहोत. जर आपणाला ही जर कंडिशन पूर्ण झालेली नसेल, वर दिसत आहे ती, तर आपल्याला विद्यार्थ्यांचे अपार I D generate करता येणार नाही. तर काय काय असणार तर बघा, इथे आपल्याला पोर्टलवर जर अशी सूचना आपल्यासमोर आली, अपार I D निर्मिती अक्षम म्हणून, तर बघा, अपार I D जनरेशनसाठी पुढे जाण्यापूर्वी कृपया खालील अटीची खात्री करा. विद्यार्थ्यांचे मूलभूत प्रोफाईल अपडेट केलेले पाहिजे. तर मित्रांनो, विद्यार्थ्यांची जी माहिती आहे ती अपडेट झालेली पाहिजे. एक विद्यार्थ्याला एक अद्वितीय पेन असावा, तर त्या विद्यार्थ्याचा मित्रांनो पेन नंबर जो आहे तो आलेला असावा. त्यानंतर आधार तपशील प्रदान करून पडताळणी करावी. आधार जे आहे ते व्हेरीफाय झालेलं असावं. शाळेच्या रेकॉर्डमध्ये विद्यार्थ्यांचे नाव आधारनुसार नाव सारखेच असावे. त्या विद्यार्थ्यांचं जे नाव आहे मित्रांनो ते आधार आणि शाळेचं जे रेकॉर्ड आहे आपण जे एंट्री केलेली आहे ते सारखं असलं पाहिजे. आणि विद्यार्थ्यांच्या प्रोफाईलमध्ये मोबाईल नंबर अपडेट केलेला असावा. त्याच्या प्रोफाईलमध्ये आपण जो मोबाईल क्रमांक असणार आहे तो अपडेट केलेला असायला पाहिजे. आणि विद्यार्थ्याचे सर्व फॉर्म म्हणजे जी पी, ई पी आणि एफ पी म्हणजे जनरल प्रोफाईल, एनरोलमेंट प्रोफाईल आणि फॅसिलिटी प्रोफाईल जे आहे ते फायनलाइज करून पूर्ण केलेले असावे. तर या सर्व जर गोष्टी मित्रांनो झालेल्या असतील तरच आपल्याला विद्यार्थ्यांचे जे अपार I D आहे ते जनरेट करता येणार आहे. तर इयत्ता पहिलीचे जे विद्यार्थ्यांची आपण एंट्री केलेली आहे मित्रांनो, बऱ्याच जणांचे कॉमेंट्स आलेले होते की सर अजूनपर्यंत त्या विद्यार्थ्यांचा पेन नंबर आलेला नाही आहे. तर तो येण्यासाठी मित्रांनो दहा ते पंधरा दिवसाचा कालावधी लागतो, कधी जास्तही लागू शकतो, कधी लवकर येऊ शकतो. तर त्यामध्ये चिंता करण्याची काहीच गरज नाही. फक्त आपल्याला पेन नंबर आल्याशिवाय आपल्याला जे अपार I D आहे तो जनरेट करता येणार नाही आहे. तर मित्रांनो, माझ्याकडील जे विद्यार्थी होते त्यांचा आता पेन नंबर आलेला आहे आणि मी आता आपणाला प्रत्यक्ष त्या विद्यार्थ्यांचा अपार I D generate कसं करायचा ते लाईव्ह दाखवणार आहे. तर जर आपले पेन नंबर जर अजूनपर्यंत आलेले नसतील तर आपल्याला असं एक नोटिफिकेशन येणार आहे तिथे आणि तिथे या सर्व गोष्टी लिहून असणार आहे. तर आपण लक्षात घ्या की आपल्याला सध्या तिथे अपार I D generate करता येणार नाही आहे. तर आता आपण सरळ जाणार आहोत मित्रांनो पोर्टलवर.
मित्रांनो, बघा.
UDISE plus S D M S portal म्हणजे विद्यार्थी पोर्टलवर लॉग इन वगैरे कसं करायचं आपल्याला माहित आहे. आपण पूर्ण सिरीज बघत आहोत आणि यातले बरेचसे जे व्हिडिओ होते ते एस डी एम एस पोर्टलचे म्हणजे युडायस प्लसच्या विद्यार्थी पोर्टलचेच होते. तर बघा यामध्ये आपल्याला लॉग इन केल्यानंतर हे जे पेज आहे इथे आपल्याला या टॅबवर जायचं आहे दोन हजार पंचवीस सव्वीस. तर यावर गेल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. याला आपण क्लोज करून घेणार आहोत आणि आपल्याला मित्रांनो आपलं आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे महत्त्वाचा तो आहे अपार I D generate करणे. तर सरळ आपण ते कसं करायचं ते बघणार आहोत. तर बघा या साईडला हे जे आपल्याला टॅब दिसत आहे या टॅबमध्ये आपल्याला एक अपार मॉडेलचा टॅब दिसणार आहे. तर या टॅबवर आपल्याला जायचं आहे मित्रांनो. अपार मॉडेलचं हे टॅब आहे इथे, यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर बाजूला आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. तर या अगोदर सुद्धा मागच्या वर्षीचे व्हिडिओ आपण बघितलेले आहे मित्रांनो अपार I D संदर्भात, कारण मागच्या वर्षी हे पहिल्यांदा सुरू झालेलं आहे अपार I D generate करणं. तर मागच्या सत्रामध्ये आपल्याला बऱ्याच काही अडचणी आल्या आणि आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर त्या सोडवल्या सुद्धा. तर बघा यावर्षी आपले बरेचसे मागच्या सत्राचे सर्व विद्यार्थ्यांचे अपार I D काढून झालेले असतीलच, काहीच शाळेचे राहिलेले आहे. तर आता आपल्याला फक्त इयत्ता पहिलीचे विद्यार्थ्यांचे अपार I D काढायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला जर त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर आलेला नसेल तर सध्या काढता येणार नाही. तर बघा आता मी इयत्ता पहिली इथे सिलेक्ट करतो आणि त्यानंतर सेक्शनमध्ये एक सिलेक्ट करून इथे गोवर क्लिक करून घेतो. गोवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा इथे आपल्या समोर ते त्या इयत्तेचे विद्यार्थी अशा पद्धतीने दिसणार आहे. आणि इथे जर आपण बघितलं तर बघा इथे स्टुडंट पेन हा जो पेन नंबर आहे हा जनरेट झालेला आहे या विद्यार्थ्याचा अशा पद्धतीने. तर बघा मित्रांनो बाजूला आपल्याला इकडे थोडं या साईडला यायचं आहे, इकडे स्क्रोल करायचं आहे उजवीकडे आणि इथे आपल्याला शेवटच्या रकान्यामध्ये ॲक्शनमध्ये बघा इथे जे प्रोफाईल स्टेटस आहे ते कम्प्लिटेड आहे, कारण यांची प्रोफाईल आपण कंप्लीट केलेली आहे. आणि APAAR I D not available इथे दिसत आहे, कारण अजूनपर्यंत ॲक्शन जे आहे ते जनरेट आहे, म्हणजे जनरेटचं बटन तिथे आहे. तर आता आपल्याला मित्रांनो हे जे जनरेटचं बटन आहे हे निळ्या रंगामध्ये आहे, म्हणजे आता आपल्याला इथून त्या विद्यार्थ्यांचे जे अपार I D आहे ते जनरेट करता येणार आहे. तर आता मी आपल्याला त्या विद्यार्थ्याचे जे अपार I D आहे ते आपण आता जनरेट करू.
तर मित्रांनो बघा, मी आता एकेका विद्यार्थ्याचे इथे अपार I D generate करणार आहे. तर बघा, माझ्याकडे हे दोनच विद्यार्थी आहे, स्नेहा मधुकर पोटावी आणि यश अशोक कुमोटी म्हणून. त्यांचे पेन नंबर इथे दिसत आहे आणि इकडे अपार आय डीसाठी जनरेटचं बटन इथे आपल्याला दिसणार आहे. तर या जनरेटवर सिम्पली आपल्याला क्लिक करायचं आहे. एकेका विद्यार्थ्याचे आपण हे अपार जे आहे ते जनरेट करणार आहोत. तर बघा, जनरेटवर मी क्लिक करतो. जनरेटवर क्लिक केल्यानंतर बघा एक इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे अशा पद्धतीचा. आणि इथे मित्रांनो आपल्याला हे जी माहिती आहे चेक करून घ्यायची आहे. Basic information of student as per school record, school admission register, त्यानुसार सर्व माहिती इथे असणार आहे. त्या विद्यार्थ्याची पेन नंबर वगैरे तिथे आलेला आहे, आधार क्रमांक वगैरे आलेला आहे. आणि इथे आपल्याला अशा पद्धतीचा हा जो इंटरफेस दिसत आहे यामध्ये मित्रांनो खाली एक पालकाचं संमतीपत्र असणार आहे. हे जे खालचं दिसत आहे यामध्ये हे पालकाचं संमतीपत्र असणार आहे आणि हे आपल्याला इथे माहिती भरून घ्यायची आहे. तर मित्रांनो यासाठी आपल्याला त्या विद्यार्थ्याच्या विद्यार्थ्यांचे जे वडील आहे, पालक आहे किंवा आई असेल तर त्यांचं मित्रांनो आपल्याला आधार कार्ड इथे लागणार आहे. तर ते आधार कार्ड आपल्याकडे असलं पाहिजे.
तर मित्रांनो
बघा इथे आपल्याला अपार I D generate करण्यासाठी अगदी सहज पद्धतीने ते होणार आहे. वर आपल्याला सगळं जर बरोबर असेल तर वर आपल्याला काहीच इथे चेंजेस वगैरे करायचे नाही आहे, काहीच करावं लागणार नाही यासाठी. फक्त इथे खाली हे जे पालकाचं संमतीपत्र आहे मित्रांनो, इथे आपल्याला त्या पालकाची जे आधार कार्ड वगैरे आहे ते टाकावं लागणार आहे. तर यासाठी मित्रांनो हे जे पालकाचं संमतीपत्र आहे हे आपल्याला शाळा स्तरावर रेकॉर्डमध्ये सुद्धा ठेवायचं आहे. त्याचे व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेले आहे आणि त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. संमतीपत्र कसं असणार आहे मराठीमध्ये त्याची पीडीएफ सुद्धा देणार आहे. तर बघा आता इथे आपल्याला हे जे भरायचं आहे यामध्ये बघा आय इथे आपल्याला त्या पालकाचं नाव लिहून घ्यायचं आहे. जे त्या विद्यार्थ्याचे वडील असतील त्यांचं नाव आपल्याला मित्रांनो इथे टाकून घ्यायचं आहे. ते मी टाकून घेतो अगोदर. तर मित्रांनो बघा इथे नाव लिहिल्यानंतर इथे सिलेक्ट करायचं आहे नेमकं कोण आहे, तर फादर आहे, मदर आहे की लिगल गार्डियन आहे. जर मित्रांनो वडील नसतील नसतील तर आपल्याला आईचं घेता येणार आहे, आई वडील नसतील तर आपल्याला त्या पालकाचं घेता येणार आहे. तर मी या विद्यार्थ्याचे पालक वडील आहे त्यांचा वडील म्हणजे फादरवर सिलेक्ट करतो. त्यानंतर तिथे of father of Sneha Madhukar Potavi with my identity proof as, तर इथे कोणता आयडेंटिटी प्रूफ आपण देत आहोत. तर मित्रांनो आधारच घेतला पाहिजे असं जरुरी नसणार आहे. तिथे आपण यामध्ये हे जे डॉक्युमेंट्स इथे दिसत आहे, आधार असतील, पॅन असेल, वोटर I D असेल, ड्रायव्हिंग लायसन्स किंवा पासपोर्ट, यापैकी कुठलंही एक आपण घेऊ शकता. जनरली आपल्याकडे आधार अवेलेबल असते तर इथे आधार मी घेतलेला आहे आणि त्या याचा क्रमांक आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे टाकून घ्यायचा आहे. तर बघा मी त्यांच्याकडला आधार घेतलेला आहे आणि त्याचा क्रमांक आता मी इथे टाकून घेणार आहे.
तर मित्रांनो बघा, इथे आपल्याला वडिलाचं नाव आपण टाकून घेतलेलं आहे. त्या विद्यार्थ्याचे ते कोण आहे इथे वडील सिलेक्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यांचं प्रूफ जे काही आहे ते सिलेक्ट करून घेतलेलं आहे, आधार कार्ड घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्या आधारचा क्रमांक आपण इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खाली यायचं आहे. खाली आपल्याला प्लेस ऑफ फिजिकल कन्सेन्स म्हणून आहे, इथे आपल्याला त्या गावाचं नाव टाकून घ्यायचं आहे. जे काही आपलं गाव आहे त्या गावाचं नाव इथे मी टाकून घेतलेलं आहे. आणि इथे डेट ऑफ फिजिकल कन्सेंट म्हणून आहे, इथे आपल्याला ज्या तारखेला आपण हे जनरेट करत आहोत ती तारीख आपण इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. जसं आता एक आठ दोन हजार पंचवीस आहे आजची, तर ही तारीख मी इथे सिलेक्ट करून घेतलेली आहे. फक्त एवढंच मित्रांनो आपल्याला करायचं आहे. खाली आपलं जे मुख्याध्यापक म्हणून असणार आहे त्यांचं इथे नाव आपल्याला दिसणार आहे, ते एक प्रमाणपत्र असणार आहे आणि खाली एक सबमिटचं बटन असणार आहे, त्यावर सिम्पली आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या विद्यार्थ्याचं जे अपार I D आहे ते जनरेट होणार आहे. तर मित्रांनो अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला हे करता येणार आहे. तर बघा आता मी सर्व माहिती भरून घेतलेली आहे. मी आता सबमिटवर क्लिक करून घेत आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो एक कन्फर्मेशन आपल्या समोर येणार आहे. इथे विचारणार आहे ते आपल्याला हे प्रोसीड करायचं आहे का, कन्फर्म करायचं आहे का, तर याला आपल्याला सिम्पली कन्फर्म यावर क्लिक करायचं आहे. तर बघा आता अगदी सहजपणे request for APAAR I D has been submitted successfully, APAAR I D will be generated will within few hours. म्हणजे आपली अपार आय डीची जी प्रोसेस आहे ते सक्सेसफुली सबमिट झालेली आहे आणि अपार I D जे आहे ते काही तासानंतर इथे जनरेट होणार आहे. तर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे. म्हणजे आपलं काम जे आहे मित्रांनो हे सक्सेसफुली इथून झालेलं आहे. याला सिम्पली आपण बॅक करून घेणार आहोत. आता मित्रांनो आपण जर इथे बघितलं, या विद्यार्थीचं जर स्टेटस बघितलं तर इथे आता हे जे आहे स्टेटस, हे स्टेटस जे आहे ते रिक्वेस्टेड मध्ये आहे. म्हणजे आता काही तासानंतर मित्रांनो हे पूर्ण होणार आहे आणि इथे आपल्याला त्या विद्यार्थ्याचा अपार I D जो आहे तो आपल्याला इथे दिसणार आहे. तर अशाच पद्धतीने मित्रांनो दुसरा जो विद्यार्थी आहे त्याचं सुद्धा मी करून घेत आहोत. तर बघा ज्या विद्यार्थ्याचं झालं ते अशा पद्धतीने दिसणार, रिक्वेस्टेड मध्ये येणार आहे आणि ज्यांचं व्हायचं आहे ते अजूनपर्यंत not applied जनरेटेडचं बटन तिथे आहे आणि झाल्यानंतर मित्रांनो इथे अपार आय डीचा नंबर सुद्धा येणार आहे. तर तो काही तासानंतर येणार आहे, तशी तिथे सूचना सुद्धा आलेली होती. तर मी दुसऱ्या विद्यार्थ्याचं त्याच पद्धतीने करून घेतो. अगदी सहजपणे मित्रांनो होणार आहे. जर आपलं सर्व जर बरोबर असेल तर तिथे काहीच आपल्याला अडचण जाणार नाही आहे. तर बघा इथे आता जो दुसरा विद्यार्थी आहे माझ्याकडे त्याचं मी इथे करून घेणार आहे. त्याच्या वडिलाचं नाव मी टाकून घेतलेलं आहे. कोण आहे तर वडील आहे म्हणून तिथे फादर सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर इथे त्यांचा आधार कार्ड मी सिलेक्ट करून घेतो आणि त्यानंतर खाली जे आहे त्यांच्या आधार कार्डचा जो नंबर आहे तो आपल्याला तिथे टाकावा लागणार आहे. तर तो सुद्धा मी इथून टाकून घेणार आहे. अगदी सहजपणे मित्रांनो मोबाईलवरून अगदी सहजपणे हे आपले काम जे आहे ते होत आहे. फक्त मित्रांनो आपल्याला हा जो व्हिडिओ आहे हा फक्त स्किप न करता बघायचा आहे. एकदा बघितला तर आपल्या सर्व गोष्टी लक्षात येणार आहे. तर बघा इथे हा दुसरा विद्यार्थी आहे, याच्या वडिलाची सुद्धा माहिती मी भरून घेतली आहे. आणि मित्रांनो हे आपल्याला शालेय रेकॉर्डमध्ये हे जे संमतीपत्र आहे हे ठेवायचं आहे. तर याची पी डी एफ सुद्धा मी आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तिथून ते डाउनलोड करून आपण त्या विद्यार्थ्याची जे वडील आहे त्यांची स्वाक्षरी वगैरे घेऊन तिथे ते आपल्याला ठेवायची आहे. तर बघा, इथे तारीख वगैरे टाकलेली आहे, प्लेस टाकलेला आहे आणि खाली सबमिटचं बटन आहे, यावर मी क्लिक करणार आहे. कन्फर्मेशन आलेलं आहे, याला कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर बघा, या विद्यार्थ्याचं सुद्धा सक्सेसफुली जे प्रोसेस आहे ते झालेली आहे. Request for APAAR I D has been submitted successfully. APAAR I D will be generated within few hours, म्हणजे काही तासानंतर अपार I D generate होणार आहे असं तिथे आलेलं आहे. याला सुद्धा आपण बॅक करून घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीने आपण आपल्या इयत्ता पहिलीचे जे विद्यार्थी आहे, जे आपल्याकडे यावर्षी नवीन आलेले आहेत सन दोन हजार पंचवीस सव्वीसला, त्या विद्यार्थ्याचे अपार I D आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायची आहे. काही तासानंतर मित्रांनो त्या विद्यार्थ्यांची जी रिक्वेस्ट आहे ते पूर्ण होणार आहे आणि तिथे अपार I D त्यांचा येणार आहे. तर मित्रांनो, सन दोन हजार पंचवीस सव्वीसला युडायस प्लस विद्यार्थी पोर्टलला आपल्याला इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे अपार I D कसे काढायची याची माहिती लाईव्ह डेमोसहित आपण बघितलेली आहे. कोणत्या कंडिशनवर त्यांची अपार I D सध्या निघणार नाही हे सुद्धा मी सुरुवातीला आपल्याला सांगितलेलं आहे. तर सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.